अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि अमोल कोल्हेंचा जो शेतकरी आक्रोश मोर्चा आहे तो आज वढू तुळापूरमध्ये असणार आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून प्रचंड आक्रमक झालेले आहेत अमोल कोल्हे आणि एकंदरीत महाविकास आघाडी आक्रमक होत या सगळ्या संदर्भात पुढे येताना दिसते. आता आजची यात्रा नेमकी कशी असणार आहे, त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होईल या संदर्भात थेट अमोल कोल्हेंशी आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी संवाद साधलाय, बघूया.
शेतकरी संघर्ष यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात ही शिरूर तालुक्यातून होतीये. एकंदरीत कशा पद्धतीने आजची ही यात्रा असणार आहे, कशा पद्धतीने यात्रा पुढे मार्गस्थ होणार आहे, काय एकंदरीत आजच्या यात्रेमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
आज छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन करून जो आमचा फार मोठा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बेल्ट आहे, म्हणजे केंदूर असेल, पाबळ असेल, या सगळ्या भागातून आज केंदूरवरून सुरुवात होईल. केंदूरवरून सुरुवात झाल्यानंतर पाबळ, जातेगाव, मुखई करत आम्ही शिक्रापूरला पदयात्रा आहे. शिक्रापूरवरून पुढे तळेगाव आणि तळेगाववरून न्हावरा, मांडवगण असं करत हा शेतकरी आक्रोश मोर्चा दौंड तालुक्यात पोहोचणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर कालच्या दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आज कशा पद्धतीने संपूर्ण नियोजन असणार आहे, किती कार्यकर्ते यामध्ये सहभागी होणार आहे, कारण आज खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघातही आपण जाणार आहेत पुढे.
आज प्रवेश बारामती लोकसभा मतदारसंघात करतो आहोत आणि मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानेन, धन्यवाद मानेन की शेतकऱ्यांचा हा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे हे 6 प्रमुख मागण्या घेऊन जे आपण चाललो आहोत, याला ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. ठिकठिकाणी गावागावात मोठ्या संख्येनं सर्वसामान्य शेतकरी थांबून याचं स्वागत करून याला अनुमोदन देत आहेत, याला पाठिंबा देत आहेत आणि एक समाधान व्यक्त करतात की आमच्या महत्वाच्या मागण्या तुम्ही मांडतात. कालही तुम्ही राजगुरुनगरच्या सभेत बघत असाल तर शेतकऱ्याच्या लेकी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी आवर्जून भेटून सांगितलं की आमच्या शैक्षणिक कर्जाच्या विषयी तुम्ही जी गोष्ट मांडता ती फार महत्वाची आहे. आणि आमचा बाप शेतात राब राब राबतो, आम्हाला अपेक्षा असते, आमची स्वप्न असतात शिक्षण घेण्याची, पण जेव्हा शैक्षणिक कर्ज घ्यायला जातो त्यावेळी मात्र कुठेतरी बँका ही अडवणूक करतात. हा मुद्दा तुम्ही घेतला त्याबद्दल मनापासून आभार. कितीतरी मुलींचे काल डोळे पाणावले होते की आमच्या काबाड कष्ट करत असणाऱ्या शेतकरी बापाच्या वेदना या समजून घेतल्या जातात आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघतो. अपेक्षा हीही त्यांनी व्यक्त केली की आता कुठेतरी केंद्र सरकारला जाग येईल, महाराष्ट्र सरकारला सुद्धा या संदर्भामध्ये आग्रही भूमिका घ्यावीशी वाटेल.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आज जे शिरूरचे आमदार आहेत अशोक पवार हेही सहभागी होणार आहे. मात्र त्यांच्याकडे ताब्यात असणारा घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे जे शेतकरी आहेत ते आक्रमक होत आज तुम्हाला भेटणार आहेत. ते खरं तर तुमची वाट अडवण्याची शक्यताही त्यांच्याकडनं सांगितलं जातंय. काय एकंदरीत या प्रश्न किंवा हा साखर कारखाना या वर्षी गळीत हंगाम सुरू नाहीये, त्या संदर्भात काय आपण भूमिका?
हे बघा, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये एक फार महत्वाची अपडेट किंवा फार महत्वाची गोष्ट आहे.
की राज्य सरकारनं आत्ता 5 सहकारी साखर कारखान्यांना राज्य सहकारी बँकेकडून जे कर्ज आहे हे उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली. घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजून NPA मध्ये नाही. NPA मध्ये असलेल्या 5 सहकारी साखर कारखान्यांना राज्य सहकारी बँकेकडून कर्ज देण्याची हमी देण्याची ही भूमिका घेतली जाते. मात्र NPA मध्ये नसलेल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला ही गोष्ट नाकारली जाते. यामध्येच सर्वसामान्य शेतकऱ्यांना ही गोष्ट कळते, कुठेतरी एखादी संस्था मोडीत आणायची, ही संस्था मोडीत काढायची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची स्वप्न धुळीला मिळवायची, हा विषय आहे की अशा माध्यमातून मानगूट धरून कुठेतरी राजकीय याच्यामध्ये दबाव निर्माण करायचा ही गोष्ट आहे. हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात आहेच आहे.
एकीकडे जर आपण पाहिलं तर काल पूर्ण दिवसभरामध्ये जयंत पाटील नंतरून सहभागी झाले. एकंदरीत कुठेतरी अजित पवारांवरतीही खरं तर त्यांनी अनेक गोष्टी अजित पवारांबद्दल बोलल्या. त्यानंतरून दिलीप वळसेंनाही खरं तर तुमच्या विरोधात चॅलेंज दिले गेले तुमच्या कार्यकर्त्यांकडनं. कसं पाहता याकडे?
किंवा यामध्ये कसं होतं की मी प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचा मनापासून आभार मानतो, कारण कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं ही नेत्याकडून जी कार्यकर्त्याची अपेक्षा असते त्या पद्धतीची अपेक्षा ही प्रत्येक कार्यकर्त्याची असणं स्वाभाविक आहे. आणि जयंत पाटील साहेबांनी जी ठामपणे पाठराखण केली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की माझी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, मला कोणतीही राजकीय घराणेशाही नाही आणि या अशा परिस्थितीमध्ये एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय सुशिक्षित शेतकरी कुटुंबातला तरुण जर समाजकारणात राजकारणात एखादी गोष्ट करत असेल तर त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहताना जयंत पाटील साहेबांनी ही ठाम भूमिका घेतली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आजची ही यात्रा आहे ती शिरूर लोकसभेकडनं बारामती लोकसभेकडे मार्गस्थ होताना एकंदरीत पाहायला मिळेल. कॅमेरामन निखिल सह तुषार झरेकर, pudhari news, Shirur, Pune.